नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, कोजागिरी पौर्णिमा ही येत आहे. कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025ला आहे. वार सोमवार येत आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सायंकाळी एक दिवा फक्त एका अशा झाडापाशी लावायचा आहे. जर का तुम्ही तो दिवा लावला तर घरामध्ये धनधान्याची कोणतीही कमी भासणार नाही. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी आवर्जून तुम्ही तो दिवा लावायचा आहे. तर कोणत्या झाडापाशी हा दिवा लावायचा आहे, तर आपण हीच माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ताईंनो आणि दादांनो, शरद पौर्णिमा, ज्याला कोजागिरी पौर्णिमा देखील म्हणतात, शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34 आहे. त्याच्यामुळे कोजागिरी पूजेसाठी हा एकूण फक्त 49 मिनिटे हा वेळ मिळणार आहे. तर 6 ऑक्टोबर 2025 रोजी चंद्रोदय हा सायंकाळी 5:27 होईल. तर त्यामुळे पूजेसाठी तुमच्याकडे एकूण 49 मिनिटे असणार आहेत. तर तुम्ही एवढ्या वेळेमध्ये ही पूजा करून घ्यायची आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे की जेणेकरून घरामध्ये धनधान्याची कोणतीच कमीही भासणार नाही. तर कोणत्या झाडापाशी हा दिवा लावायचा आहे, तर देवी लक्ष्मी आईच्या स्वागतासाठी घराच्या विविध ठिकाणी दिवं लावलं जातात. तर याच्यामुळे घरामध्ये धनसमृद्धीही येते. तर तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा दिवा लावायचा आहे तुळशी मातेला, कारण तुळशी मातेला पवित्र मानलं जातं. म्हणून तुळशी वृंदावनासमोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. जर का तुम्ही तुळशी मातेला हा दिवा लावला तर तुळशी मातेची कृपाही तुमच्यावरती होईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कुठलीच कमीही भासणार नाही. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुळशी मातेजवळ सायंकाळी एक दिवा हा लावायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही तो दिवा तुपाचा दिवा हा तुम्ही तुपाचा लावायचा आहे. जर का तुमच्याकडे तूप नसेल, तुपाचा दिवा लावणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दुसरा तिळाच्या तेलाचा देखील तुम्ही दिवा लावू शकता. परंतु आवर्जून तुम्हाला सायंकाळी तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे. जर तुम्ही तुळशी मातेजवळ दिवा लावला तर तुळशी माता ह्या तुमच्यावरती कृपा करतील आणि तुमच्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नकारात्मक ऊर्जा देखील निघून जाईल. जे काही नकारात्मक विचार आहेत ते नकारात्मक विचार देखील तुमच्या मनातून निघून जातील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊन घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती ही नक्कीच नांदेल. आणि साक्षात देवी लक्ष्मी माता यांची सुद्धा कृपादृष्टी होऊन घरामध्ये धन, धान्य आणि संपत्ती याची कधीही कोणतीही कमी भासणार नाही. त्यामुळे तुम्ही आवर्जून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या झाडाजवळ दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर घराच्या चारही दिशांना दिवा लावायचा आहे. जर का तुम्ही घराच्या चारही दिशांना दिवे लावले तर घरामधून नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल. याच्यासाठी तुम्हाला घराच्या चारही बाजूंना दिवे लावायचे आहेत. जर का तुमच्या घरामध्ये तुम्हाला वाटत असेल की नकारात्मक ऊर्जा आहे, तर तुम्हाला घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणायची असेल, सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घराच्या चारही ज्या दिशा आहेत तर त्या घराच्या चारही दिशांना दिवे लावायचे आहेत. तर घरातील चारही दिशांना दिवे लावले तर आपोआप घरामधील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊन घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता ही नक्कीच लाभेल. त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेचं तुम्हाला महत्त्व काय आहे हे माहीत आहे का? तर या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी माता लक्ष्मी या पृथ्वीवरती संचार करतात आणि कोजाग्रती असं म्हणतात. कोजाग्रती म्हणजे काय, तर कोण जागत आहे असं विचारून भक्तांना आशीर्वाद देतात. त्यानंतर त्या दिवशी चंद्र शीतल असतो आणि चंद्रप्रकाशामधून अमृतवर्षा होतो, म्हणून चंद्रकिरणांमध्ये ही खीर ठेवली जाते आणि ती खाल्ल्यामुळे आरोग्य लाभतात. देवी लक्ष्मी मातेची पूजा आणि चंद्रप्रकाशात खीर तयार करून खाणं हा या दिवसाचा मुख्य धार्मिक विधी आहे. तर त्यामुळे देवी लक्ष्मी मातेची पूजा ही तुम्ही या दिवशी मनापासून करायची आहे, कारण या दिवशी देवी लक्ष्मी माता ह्या चंद्रमंडळामधून पृथ्वीवरती उतरतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. त्यानंतर देवी लक्ष्मी माता ह्या मध्यरात्री पृथ्वीवरती संचार करतात आणि कोजाग्रती म्हणजे कोण जागत आहे असं विचारतात आणि जे जागत आहेत किंवा पूजा करत आहेत त्यांना त्या आशीर्वाद देत असतात. आणि समुद्रमंथनामधून धनाच्या देवी लक्ष्मी मातांचा जन्म झाला म्हणून कोजागिरी पौर्णिमेला त्यांची विशेष पूजा केली जाते. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी.